उपस्थित सज्जन सर्वांचे मनपूर्वक आभार. आज या ठिकाणी गायकवाड साहेबांनी मला बोलवलं, खरोखर माझ्या लेखणीच्या शब्दाचं कौतुक करण्यासाठी. तिथे आलो आणि खऱ्या अर्थाने मला संपूर्ण जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. मुंबई विद्यापीठ हे केवळ महाराष्ट्रातच किंवा भारतातच नसून संपूर्ण जगात नाव असलेलं हे दे विद्यापीठ आहे. आज मुंबई विद्यापीठाची पायरी चढणं म्हणजे खूप मोठ्या विद्येच्या खूप मोठ्या मंदिराची पायरी चढल्यासारखं आहे. म्हणून मी मुंबई विद्यापीठाच्या क्षेत्रात येतानासुद्धा नमस्कार करूनच आलो आहे. हे विद्यापीठ म्हणजे ज्ञानाचं सागर आहे. त्या ज्ञानसागरात माझा अनुरोज माझा अनुरोणूचा अंशसुद्धा दखल घेतली हे मी माझं भाग्य समजतो. माझे नाव शंकर दिनकर कवळे. माझा जन्म एक मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर येथे मरळी येथे झाला. तालुका कराड, जिल्हा सातारा. प्राथमिक शिक्षण जन्मगावी, आठवी ते बारावीपर्यंतचे शिक्षण श्री म्हाळसाकांत विद्यामंदिर पार येथे झाले. गरिबीमुळे पुढचे शिक्षण घेता आले नाही. विरंगुळा म्हणून मोकळ्या वेळात.